ठाणे शहरातील रेमंड ग्राउंडवर सध्या रासरंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी दररोज गरबा प्रेमींची प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे आणि वाद्यांच्या तालावर ठेका धरत गरबाप्रेमी या ठिकाणी आनंद लुटत आहेत. श्री जितेंद्र मेहता यांच्या संकल्पनेतून आणि MCHI आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान या संस्थांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. पारंपरिक वेशभूषा केलेले गरबाप्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने दररोज येत आहेत. आबालवृद्धांची प्रचंड गर्दी या ठिकाणी बघायला मिळते आहे. वाद्यांच्या तालावर रासगरबाचा ताल धरत या ठिकाणी गरबाप्रेमी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने आनंद लुटत आहेत. बघूया एक झलक.
Raas Rang Thane 2025 हे आठवा साल आहे आणि ठाण्याच्या नाही, मुंबईच्या नाही, महाराष्ट्राच्या मोठा गरबा आहे. रासरंग एक मोठी ब्रँड झालेली आहे. ठाण्याच्या मोठं मोठं नाव झालेलं आहे. आजपर्यंतची आमची डिजिटल रीच 3 कोटी झालेली आहे. पण 3 कोटी माणसांनी आपली इंस्टाग्रामवरती रासरंग बघितलेला आहे. हे स्वॉम टीव्ही मधून लाईव्ह, रंगमध्ये लाईव्ह, म्हणजे पूर्ण इंडिया नाही, फॉरेनमध्ये पण लाईव्ह चालू. अमेरिका, कॅनडावरून फोन येते आपल्याला की मी तुम्हाला बघितलेलं आहे. असा एक मोठा प्रोग्राम आहे आणि आम्हाला आनंद आहे की ठाणेकरवासी नेहमीप्रमाणे उत्साह प्रतिसाद देते. मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही इथे नाही आले तर तुम्ही काही मिस करता. हे लई चांगला सण आहे. आपण सण आनंदाने उजवतो. तर नक्की इथे या. 1 तारीखपर्यंत प्रोग्राम आहे, नक्की एकदा या.
दरवर्षीप्रमाणे MCHI CREDAI आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रासरंग आयोजित करत असतं. हा सगळ्यात महाराष्ट्रातला चांगला सेफेस्ट महोत्सव आहे. तुम्ही बघू शकता तरुणाईचा उत्साह या ठिकाणी किती आहे. अगदी नटून थटून लोक या ठिकाणी आलेत आणि दांडियाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आहेत. अतिशय चांगलं आयोजन.
आयोजन MCHI क्रीडाचे आमचे जितूभाई असतील, त्यांची सगळी टीम असेल, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.